हॅलो फ्रेंड्स, मी सनी पाटील. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये seaking double झिरो सेवनमध्ये. मित्रांनो, आज आमच्या ट्रॉम्बे गावात एक नवीन सोसायटी उघडते उघडली आहे. संस्था स्वंस सोसायटी नाव आहे आपलं trombay Koliwada मत्स्य शेतकरी सहकारी संस्था मध्ये. आपल्याला बोलता नाही तर बहुत भरपूर नाव आहे. तुला माहिती आहे, आप आपण शॉर्ट फॉर्म वापरतो कधी पण. Yes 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 sorry sorry. आपण विचारू या सोसायटीबद्दल आणि आपले इकडे आप- आपल्या सोबतीला आहेत ते आपले माहिती आहे मित्रांनो, जेव्हा आपली बोट गेलेली तर आपल्या बोट घेऊन आलेले आपलं फिशरीज ऑफिसचे सर साबळे सर आहेत, ते पण त्याच्याकडनं आपण थोडीशी जानकारी घेऊया. तर चला आता पुढे बघूया काय चाललं ते. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.
मी सगळे महिला.
सर जवळ जा, जवळ जा, जा जवळ अजून, जा जवळ. हां लाव.
दोन मिनिटं थांब.
कॅमेरा आहे
बोर्डाची पण मामी, बोर्डाची पण पूजा.
आपल्या हा बोटाला पाच एकच
बोर्डाची
कुंकू लाव, कुंकू लाव.
बोर्डाना येईल बोला.
ते खजिनदारनी घाल, खजिनदार टोपी घाल.
हे करा रे.
अरे हसू दे.
मेंबर आजकाल.
तेव्हा मी काय बोलायला जाईच नाही त्याला.
नाही नाही, आहे रुमाल माझ्याकडे. अहो, असं करू नका.
नाही नाही, कुठे खाली थोडे.
पहिली
येतंय हो.
आवडतं एक साईड समोसे का मित्रांनो भेटला असता मस्त. थांब थांब.
म्हटलं तर वरनं घ्या, टोटल उद्या मध्ये.
कांद्याला हात लावा, कांद्याला कांद्याला हात लावा, कांद्याला. मॅडम दिसली पाहिजे फक्त.
लावू नका.
वाकून खोदली तुम्ही.
हो, चांगलं काम करा.
नाही नाही, मला तर नाही. ए जवळ गले गलेन बोटात नाही, सगळ्यांना एक एक बोट देता. गलेन बोट दाखवली तुम्ही. ती नको सोन्याची लाकडाची तरी दे.
हो, आजी, आजी, नको नको नको.
मॅडमचं पाय दुखतील.
नाही दुखत.
मग ब- बघितलं तरी तेच करत होता.
ये ये ये. आता आमच्यासाठी आवले केले तर आम्ही थोडं तरी करायला पाहिजे. तेवढाच तेवढाच आम्हाला
नाही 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 नाही,
आय भरवते तरी आहे बघ, बघ हाताने पकडू शकले.
आशीर्वाद द्या. तेवढाच आम्हाला आशीर्वाद बसा तेवढाच.
नाही नाही, ते आमचं काम आहे. नाही, त्या रडल्यात तेवढं कधी रडल्यात त्या. त्या रडल्यात, त्यामुळे ते करणं आहे तेवढं त्यांच्यासाठी.
झाली तुमची इच्छा पूर्ण आता.
हो, कुठली इच्छा? कोण इच्छा?
आता मोठी संस्था कशी होईल हे विचार करायचा.
हा.
हे विचार करायचा.
तर शांततेनं मस्त सर्व सगळ्यांच्या पोटी व्हायला पाहिजे.
सो मित्रांनो, तुम्ही ओळखता आपले सर, म्हणजे सर दोघे पण आलेले आपली बोट शोधायसाठी. ओळखता तुम्ही? मा बाजूला त्यांचा व्हिडिओ दाखवेन मी. आपली बोट घेऊन आलेले. नाव काय सर तुमचं?
साबळे,
पूर्ण नाव सर?
संजीव कुमार साबळे, परवाना अधिकारी.
संजू कुमार साबळे सर. हे सर ना बोट घेऊन आलेले आपल्यासाठी, फुल मदत करण्यासाठी आलेले. बोल का, thank you so much. So मित्रांनो, सगळ्यांच्या मनात आहे ना असं शंका आहे का या सोसायटीमध्ये आपण सभासद होऊ शकत नाही, असं काही नाही. या सोसायटीमध्ये पण तुम्ही सभासद होऊ शकता, फक्त मच्छीमार आपले बांधव आहेत ना ते तुम्हाला बघायचं आहे. मित्रांनो, आता दाखवा लागली बघ टिकला कसं लागलं बघ, हे बघ. हा, मला बोलली सनी व्हिडिओ काढ, मी तुझा टिला लावित आहे.
हाय ना वहिनी,
पण टिला बघ,
पोरं इकडे आहे.
ही मुद्दाम लावली आता परत बघ, मुद्दाम लाविला टिला लावायचे.
आईचे पाच दिवशी
अक्षय कुमार बनवायसाठी किती लोक धावत होते, काय काय झालं ते आपण सर्व विचारू. तर चला, आपल्या समोर आहेत समोर आहेत ज्योती कोहली. तर बोला, तुम्ही या सोसायटीमध्ये काय आहे तुमची पद?
मी trombay Koliwada मत्स्य शेतकरी सहकारी संस्था मर्यादित यामध्ये सल्लागार म्हणून माझं पद आहे. आमच्या गावात बऱ्याच अशा समस्या आहेत ज्यांना ज्यांचा तोडगा निघत नाही, ज्यांना न्याय मिळत नाही, जास्त करून महिला. म्हणून ह्या बऱ्याच गावातल्या महिलांनी पुढाकार घेऊन ही संस्था स्थापन करण्याचा निर्णय घेतला आणि आम्हाला खरंच या संस्थेची खूप गरज आहे आणि असाच सर्वांचा पुढाकार मिळावा यापुढे अशी आम्हाला साहेबांचा, सगळ्या महिला, आणखी बरेच गावकरी याची आम्हाला अपेक्षा आहे आणि आम्ही नक्कीच याच्यात सक्सेस होणार ही आम अशी विषय आमची.
तर ताई, आज इकडे काय आहे तू सांगू शकते थोडक्यात?
आज उद्घाटन आहे आमचं, आज उद्घाटन आहे आज आणि आमचा उद्घाटनाचा पहिला दिवस.
आणि उद्घाटनाला कोण कोण येणार आहे तिथे?
साहेब आलेत, फिशरीजचे अधिकारी साबळे साहेब आहेत, मॅडम आहे, हेड ऑफिसचे साहेब वगैरे आलेले आहेत.
नाव? हा ताई, दोघं बोल, दोघांना विचारते, आज तुम्हाला कसं वाटतं, आज काय आहे तुमची पदवी काय आहे याच्यामध्ये?
आमचं म्हणजे असं स्वप्न साकार झालं की आम्हाला आता आमच्या पद्धतीने काम करता येईल आणि आमच्या कोळी बांधवांना न्याय मिळेल, जे पण त्यांच्या समस्या आहेत त्या पूर्ण होतील, हेच पाहिजे आम्हाला. कारण की आता दर्यामध्ये काही राहिलेलं नाही आहे. आज पाच सहा महिने झाले आमच्या ध धक्क्याला मच्छी नाही, जवला नाही, काय नाही, कसं काय करायचं? त्याच्यामध्ये भाव पण नाही, कधी कुठे पडतो त्याच्याला भाव पण नाही आहे. आज आम्हाला दुसरे धंदे करायचे झालेत. आम्ही फुलं विकायला लागली, दुसऱ्यांची मच्छी विकायची झाली, सुकी मच्छी आणून विकायला लागेल, ती पण भेटली तर पाहिजेत ना.
त्यामुळे आता जर चांगल्या याच्यामध्ये आमची संस्था चालली तर देव करो मच्छी पण चालू हो, बस हीच इच्छा.
तुमचं काय?
आमचं पण तेच म्हणणं आहे की सगळं व्य- व्यवस्थित व्हावं.
तुमचा पद काय?
पद काय तुझं?
पण सचिव.
सचिव, ओके.
नाही सर.
हा, सचिव.
तुमचं नाव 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 सांग पूर्ण आणि बोल.
संचालक. संगीता माणिक पाटील. मी संचालक म्हणून या पदवर आहे आणि आमचं पण हेच म्हणणं आहे की आमचं नाही, आमच्या अख्ख्या गावाचं, की आमच्या गावाचं भलं व्हावं आणि सगळं व्यवस्थित गोरगरिबांना न्याय मिळावा,
गोरगरिबांना.
बस, thank you.
बाकी काय नाही.
पहिला पहिला आता घेतेच करतेस ते. तर बाबा आपले दोन शब्द आपल्या सोसायटीबद्दल सांगा.
काय सांगू मी?
म्हणजे कसं वाटतं आज तुम्हाला?
एकदम मस्त वाटते. आमची एवढी मेहनत केली त्याचं आमचं आम्हाला फळ मिळालं.
अजून? हा, मग त्याबद्दलच विचारतो, काय मेहनत, कसं काय?
हां, आणि आमची बा ज्या जे अपेक्षा आहे ना स साहेबांकडून ती आमची पूर्ण व्हावी, बस एवढंच आहे.
हा, मग तेच तेच तर विचारायला आलो.
आमचं एवढंच म्हणणं आहे.
तुला कसं वाटतंय? बोल.
माझी इच्छा पूर्ण झाली. मला जे करायचं होतं ते मी केलं. मला गाय गरिबाला सगळ्यांना मिळवून द्यायचं आहे मला.
हा, ओके.
माझी एवढीच इच्छा होती.
तर गणेश, तुला कसं वाटतंय आज आपल्या सोसायटीबद्दल दोन शब्द बोल.
आमची सोसायटी.
पहिला कोण आहेत ते?
Madam, madam.
एक मिनिट, एक मिनिट. trombay Koliwada मत्स्य सहकारी संस्थेतर्फे आज एक नवनियुक्त संस्था निर्माण झालेली आहे. सर्व महिलांच्या सहकार्याने आणि आमच्या कार्यालयाचे आणि मुख्य कार्यालयाच्या सहकार्याने ही जी संस्था आपल्या महिलांसाठी उद्योग सा उद्योग करणे किंवा विक्री करणे, त्यांची प्रगती करणे ह्याच्यासाठी जे करून दिले आहेत त्याचं पूर्ण फळ तुम्हाला भेटावं यासाठी आज आमच्या मत्स्य व्यवसाय कार्यालयातील सहाय्यक आयुक्त सौ रणदेव मॅडम आज उपस्थित झाले. प्रथम त्यांचं स्वागत करू. तसेच इथले परवाना अधिकारी श्री प साबळे साहेब यांनी पण हजर झाले आणि मुख्य कार्यालयातून गणेश कांबळे यांचं पण स्वागत करू.
पद्मिनी, पद्मिनी, योगेश पद्मिनी.
योगेश पद्मेकर हे पण हजर झाले आणि स्वतः मी धनगुलाल मुख्य का मत्स्य व्यवसाय अधिकारी हे मीच आम्ही सर्व हजर झालो. प्राथमिकता या संस्थेचे नवीन नियुक्त अध्यक्ष ह्यांच्यामार्फत सौ रणदेव मॅडम सहाय्यक आयुक्त ह्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील.
तसेच मुख्य कार्यालयाचे श्री कांबळे आणि यांचे
आपले साहेब
पत्रेवर का
या तुम्ही तुम्ही
पुष्पगुच्छ तुम्ही घ्या, सांगतो. श्री गणेश कांबळे यांचे सचिव तर्फे सचिव सचिव तसेच परवाना अधिकारी साबळे साहेबांचं सल्लागार मॅडम स्वागत करावं. तर
तसेच अध्यक्ष महोदयांनी आमचे मवीय श्री डोंकरवार साहेबांचं स्वागत करावं.
कारबाय उठ बाय बाय. टोपी घाल, कारबाई करू दे, कारबाई.
आता पंखा सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचे मॅडम आज वेळात वेळ काढून आपलाच वेळ दिलेले आहेत, हे आम्ही त्यांचे आभार मानतो आमच्याकडून. कारण काय, मी नवनियुक्त आलेलो आहे नांदेड जिल्ह्यातून इथं मुंबईला एक आठ नऊ महिने झाले. आठ नऊ महिन्यामधून मला बरंच काही शिकायला भेटलेलं आहे. आणि ज्या काही माझ्या अंतर्गत ज्या काही संस्था आहेत, याच्या इथं ट्रॉम्बे म्हणा, माहूर म्हणा, ह्या ज्या गोष्टी की ज्यांची जशी व्हिजिट केलं, ब बघितलं, त्यांच्या संस्थेसंदर्भात अध्यक्षांची व्यवहारच बघितले, त्या काय आम्हाला पटल्या नव्हत्या. तुमच्याशी अन्याय होत होता, त्या गोष्टी तेव्हाच आम्ही ठरवून कुठले अन्याय होऊ नये कोणावर, तुमचा हक्क तुम्हाला भेटावा असा विचार करून हा सोसायटीचा स्थापना करण्यात आलेला आहे. याच्यातून ज्या जास्तीत जास्त मच्छी विक्री करून, त्याच्यात उद्योग करून, त्याच्यात नवनिर्माण करून आमच्या कार्यालयाच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला व्यवस्थित पूर्ण ज्या काही स्कीम असतील त्या काही गोष्टी तुम्हाला मिळून जाईल. तो काय पुढचा भाग आहे, पण सध्या नवीन निर्माण झालेल्या संस्थेची व्यवस्थितपणे तुम्ही पार पाडावा अशी आमची इच्छा आहे. आणि कुठल्याही एकजुटीने काम करावी, कुठलाही तंटा भुक्ती किंवा तंटा ह्या अशा कोई प्रकार येऊ देऊ नका, कारण काय तो निपटारा आम्हालाच करावा लागतो. सर्वात मनमिळावणे सर्व अध्यक्ष, सल्लागार, सचिव, खजिनदार हे मुख्य संचालक जे मंडळी असतात त्यांच्या निर्णयाची बाकी सदस्यांनी त्याचा मान राखून त्याची स हे करावे आणि व्यवस्थितपणे कार्य पाळावे अशी दोन शब्द बोलतो, शांत होतो. आणि
नाही मॅडम,
तुम्ही आता ही जी काही खूप तुम्ही सगळ्यांना खूप त्रास होते जे मी पण बघत होते आणि त्याच्यामधनं म्हणजे ही संस्था जी आज स्थापन झाली ह्याच्या मागे सगळी जी मेहनत आहे ती डोंकलवार सर आणि साबळे सरांची, की त्यांनी पूर्णपणे त्याच्यामध्ये पुढाकार घेतला, तुम्हाला सगळ्यांना सगळे कागदपत्र सगळ्या गोष्टीत मदत केली आणि ती संस्था त्यांनी केली. तर त्यांनी तुमच्यासाठी मेहनत घेतली आहे, तुम्ही स्वतः ही संस्था तयार करायला मेहनत घेतली, तर तुम्ही या संस्थेचं काम खूप व्यवस्थितपणे करा. शासनाचे शासन तुम्हाला प्रत्येक जागी मदत करेल. तुम्हाला काही नवीन तुमच्या काही अजून तुम आयडिया असतील की तुम्हाला काही वेगळं करायचं आहे, तुम्ही आता सगळ्याच्यामध्ये जास्तीत जास्त महिला आहात, तर तुम्ही महिला म्हणून ह्याच्यामध्ये खूप गोष्टी करू शकता. तर तुम्हाला काहीही मदत लागली कधीही मला साबळे सरांना, डोंकलवार सरांना तुम्ही भेटा, फोन करा, काही पण आम्ही तुम्हाला लगेच मदत करायला तयार आहोत. तुम्ही सगळ्यांनी एकत्र होऊन खूप चांगलं काम करा आणि जे काही आपण हे नवीन सुरू केलं हे आपण अशाच पद्धतीने अजून चांगलं पुढे नेऊ. हे म्हणजे माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही हे खूप चांगल्या पद्धतीने पुढे न्या आणि काहीही मदत लागली कधीही आम्हाला विचारा, आम्ही तुमची मदत करायला आहोत. तुम्ही अजिबात काही हे करू नका.
ही जी मच्छीमार सहकारी संस्था, शेतकरी मच्छीमार सहकारी संस्था म्हणजे एफ एफ पी ओ त्याला म्हणतात. म्हणजे रेग्युलर संस्था वेगळ्या पद्धतीने चालते आणि ही आपली एफ एफ पी ओची जी स्पेशली मच्छी विक्रेता महिलांसाठीच असत आहे. याच्यामध्ये पंतप्रधान मत्स्य संपदा योजना, इतर योजना आहेत, त्या योजनांमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला खूप फायदेशीर होणार आहे. आणि ही मत्स्य शेतकरी म्हणून संस्था आहे, रेग्युलर मच्छीमार संस्था नाही आहे. रेग्युलर मच्छीमार संस्था ती चालेलच, त्याच्यामध्ये पण तुम्ही सभासद राहणार आहे. इकडं पण या एफ एफ पी ओच्या संस्थेमध्ये पण सभासद राहू शकतात. असे हे संस्थेचं कार्य त्या पद्धतीने तुम्हाला जेवढं शासनामार्फत मत्स्य व्यवसाय विभागामार्फत जेवढं तुम्हाला सहकार्य लागेल ते आम्ही तुम्हाला कधीही अहोरात्र केव्हाही फोन करा किंवा काही मदत लागली तर आम्ही तुमच्यासाठी सदैव तयार आहोत.
आता या संस्थेमध्ये जर दुसऱ्या संस्थेमध्ये आमचं नाव आहे, दुसऱ्या या संस्थेमध्ये पण कर आम्ही नोंदवू शकतो,
हो
करू शकतो.
करू शकतो ना?
हो, तसं काही नाही की त्या संस्थेत पण आहेत नाही, या संस्थेत पण आहेत, तसं काही नाही.
या दोन्ही संस्थांचं जे कार्य आहे ते खूप वेगळं असल्यामुळे तुम्ही दोन्हीकडे सभासद राहू शकता.
ते वेगळं वेगळं आहे.
ओके, हो, हे लक्षात ठेवा, या सोसायटीमध्ये पण तुम्ही सभासद होऊ शकता. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर प्लीज या इथे आणि चौकशी करून करा. बघा इथे सर्व गव्हर्नमेंट आहेत बघा, सगळे फिशरीजचे माणसं आलेत बघा. तर चला.
या साहेब या ना.
या या पटापट या दादा या.
थांबा एक मिनटं, एक मिनटं थांबा, तशीच ठेवा, तशीच ठेवा, वाचून दे ना लोकांना.
ट्रॉफी पहिल्यांदा करताना कर्णधारला देतो.
चला ओके.
सर्व संघाने त्याचा
दोन तीन दिवसात
केलंय केलंय ते जमा मी पोचवते.
कोणला कोणला पोचवते?
लायसन
व्यवस्थित बोलायचं. मी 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 सबमिट करते, मी सबमिट सबमिट करते बोलायचं.
सबमिट करू.
पोचवते वेगळं, वेगळी गोष्ट ही.